माऊली स्वरूप या ठिकाणी आहे, त्यांनाही धन्यवाद देते. आचार्य हरिभक्त परायण
ओम प्रकाश महाराज. ओम प्रकाश महाराज.
ओम प्रकाश महाराज या ठिकाणी आहे, त्यांनाही धन्यवाद देते. या ठिकाणी नुकतीच ज्यांची आल्याबरोबर भेट झाली, जगताप दादा नगरसेवक, हा सुनील दादा जगताप आणि आमचे खोतकर दादा, त्यांचीही भेट झाली. थोडं आमचं आडनाव आंधळे असल्यामुळे मी नाव विसरून गेले, आडनाव बरोबर ध्यानात आहे बघा. तुम्ही सगळेच मंडळी अगदी वारकरी संप्रदायावरती, आमच्यावरती, आमच्या साहेबांवरती नितांत प्रेम करणारी सर्व मंडळी या कीर्तनामध्ये बसलात. तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देते. ज्यांची शूटिंग चालू आहे, ज्यांची माईक सिस्टीम आहे, दोन्ही चोपदार बाबा आहे, बाबाच आहे बरोबर. हा, कधी कधी चोपदार ओळखूच येत नाही बघा. ते जर पार्लरमध्ये जाऊन आले ना, मी एकदा बाबा म्हटलं एक जणाला, तो म्हटलं बाबा नाही मी दादा आहे. हा, दोन्ही या ठिकाणी आहेत, त्यांनाही धन्यवाद देते. तिकडे विनेकरी महाराज आहेत, त्यांनाही धन्यवाद देते. भवानी मातेच्या प्रांगणामध्ये आपण या ठिकाणी बसलो. या ठिकाणी हिरालाल दादा कुचे, बन्सीलाल दादा कुचे, किसन दादा कुचे आणि देवीचे व्यवस्थापक पुजारी सर्व कुचे परिवार, सर्वांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देते. तुमच्या हातून भवानी मातेची उदंड अशी सेवा घडो ही पांडुरंगाचरणी प्रार्थना करते आणि सर्वांना मनापासून धन्यवाद देऊन कार्यक्रमाला सुरुवात करते. विठ्ठल विठ्ठल. ज्या भवानी मातेच्या प्रांगणामध्ये आपण बसलो त्या मातेला सुद्धा कीर्तनामध्ये विराजमान करूयात. आई भवानी तुझ्या कृपेने पावसी भक्ताला, तुझ्या माऊली तारी संकटाला. आई भवानी तुझ्या कृपेने पावसी भक्ताला, अगाध महिमा तुझ्या माऊली तारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी रात सारी. अरे गोंधळाला रे. भवानी माता कीर्तनासाठी विराजमान आहे. यातली एखादी माता पुढे येऊ नये म्हणजे झालं.
आतापर्यंत असं माहित होतं की महिलांना 50च% आरक्षण आहे, बरोबर ना? महिलांना 50च% आरक्षण आहे इथपर्यंतच माझा अभ्यास होता, बरोबर? माझा आवाज येतोय ना सगळ्यांना? महिलांना 50% आरक्षण आहे इथपर्यंत माझा अभ्यास होता. पण तुमच्या ठिकाणी इथं कीर्तनाला आल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की महिलांचं आरक्षण तुमच्या इथं 70-80% वर आहे, 20% आहे तुमच्याकडे, जपून ठेवा बरं का तेवढं. विठाल विठाल. परमार्थ करत असताना भगवंताला विनंती आहे, देवा माझे मन लागो तुझे चरणी. हे देवा, माझं मन तुझ्या चरणी लागू दे, त्याला संसाराचं व्यसन लागू देऊ नको. कारण मनाचं वर्णन करत असताना माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, हे मन कैसे एवढे पाहो तरी न सापडे, एरवी राट वया थोडे त्रिलोक्य यया. मनाचं वर्णन करत असताना मन फार धावणार आहे, न जाणून संसाराचं व्यसन लागलं तर संसार व्यसनी पडून दी. कारण हा संसार दुःख बांधवडी आहे, हा संसार सुखाचा विचार नाही कोठे. मी सुरुवातीला सांगून जाईल तुम्हाला, परमार्थाची योग्यता सांगत असताना संसारातलं दुःखही सांगावं लागतं. अलीकडे एज्युकेटेड मंडळी आहेत, हुशार आहेत, सोशल मीडियाचा युग आहे, इंटरनॅशनल युग आहे. कदाचित संसार दुःखामुळे सांगत असताना तुमच्या पटकन लक्षात हेही येऊ नये, जर संसारात एवढं दुःख आहे तर आम्ही फसलो, पण महाराज लोक का फसतात? म्हणजे एक सामान्य प्रश्न आहे, मी सुरुवातीलाच क्लिअर करून जाते तुम्हाला की परमार्थाची योग्यता सांगत असताना प्रत्येक कीर्तनकार संसारातलं दुःख सांगितल्याशिवाय पुढे जात नाही. मग सामान्य जीवाला पडलेला अगदी छोटासा प्रश्न आहे की सगळेच महाराज मंडळी, सगळे संत जर म्हणतात संसारामध्ये दुःख आहे, तर मग आम्ही पडलो कारण आम्ही अज्ञान आहे की आम्हाला माहित नाही. पण जर तुम्ही समाजाला सांगत असाल संसार दुःखामुळे आहे, मग तुमच्यासारख्या माणसाने कमीत कमी संसारामध्ये पडू नये, हा एक सामान्य जीवाला पडलेला प्रश्न आहे. मी क्लिअर करून जाते. संसार दुःखमुळे आहे हे तितकंच त्रिवार सत्य आहे, सगळे संत वर्णन करतात, पण कोणता संसार दुःख देणार आहे हेही सांगून जाते मी तुम्हाला. संसार जर आपलपोट्या असेल तर संसार दुःख दिल्याशिवाय राहत नाही. आपलपोट्या संसार म्हणजे मंदिरामध्ये दर्शनासाठी आला आणि चांगला बल दिसला की नेला काढून, याला आपलपोट्या संसार म्हणतात. हा, तिकडं 5 चक्कर पडीत पडली तरी चालेल, पण इकडं शेजाऱ्याचे बांध कोरल्याशिवाय राहायचे नाही. एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमाला गेल्यानंतर चांगली चप्पल दिसली की सगळ्याच्या पुढे पळून जायचं. हा जर आपलपोट्या तुमचा संसार असेल तर तो संसार दुःख देणाराच आहे. पण तुमचा संसार एकमेकावरती प्रेम करणारा असेल, भगवत चिंतन करणारा असेल तर संसार सुद्धा सुखाचा आहे. आजी संसार सुखाचा, झाला गे माये. तुमचा देह देवाला, देशाला, धर्माला जर समर्पित असेल, समाजासाठी जर तुम्ही जगत असाल, 24 तास नाही म्हणत मी, 1 तास जरी समाजासाठी तुम्ही देत असाल तर तुमचा संसार सुद्धा चांगला आहे. 1000 रुपये कमवत असाल तुम्ही स्वतःसाठी, किती? 1000 रुपये कमवत असाल स्वतःसाठी, पण त्या 1000 रुपयातला 1 रुपया जर धर्मासाठी असेल, वारकरी संप्रदायासाठी असेल, देशासाठी असेल, गोरगरिबांसाठी असेल, तुमचा संसार सुद्धा चांगला आहे. अप्पल पोट्या संसार, हा तू संसार दुःख देणार आहे म्हणून संसार व्यसनी पडू नये. जर देवा तुला वाटत असेल परमार्थ घडावा, नामस्मरण घडो संत समागम, वाऊगाची भ्रम नको देवा. देवा नामचिंतन घडू दे. या कलियुगामध्ये नामचिंतना इतकं सोपं काहीच नाही बघा. आणि नामचिंतनाने काय होतं? जळतील पापे न लगती सायास जावे वनंतरा. सायास लागत नाही, वनातही जावं लागत नाही, पण ठाईच बैसोनी करा एक चित्त. तुमचं एकाग्र चित्त करून जर तुम्ही भगवंताचं नामचिंतन करत असाल तर तुमचं जीवन सुद्धा चांगलं आहे. नामचिंतन, कारण हे मुख नामचिंतन करण्यासाठी दिलंय. तुम्ही नामचिंतन करत नाही याचं दुःख नाही संतांना. आनंद वाचाळ बरळती बरळ तया कैसा गोपाळ. हा, सामान्य भाषेमध्ये आपण काही शब्द उगाच बोलून जातो, पण बरळती बरळ देवाच्या मंदिरामध्ये येऊन भजन करणं आपल्याकडून होत नाही, काही हरकत नाही. तुम्ही एखाद्या विषयी चांगलं बोलत नाही त्याला राग नाही बघा. लक्षपूर्वक ऐका, व्यवहारातली साधी गोष्ट आहे. एखाद्या व्यक्तीविषयी तुम्ही चांगलं बोलत नाही त्याला तो राग येत नाही, पण त्याच्याविषयी जर तुम्ही वाईट बोलत असाल तर त्याला राग आल्याशिवाय राहत येतो की नाही?
नाही.
आणि माणूस सहज काही गोष्टी बोलून जातो. 1957 साली गाडगे बाबांचं शेवटचं कीर्तन झालं मुंबईला. आणि गाडगे बाबांनी कीर्तनामध्ये सांगितलं की माणूस बोलून जातो, चूक मात्र लक्षामध्ये येत नाही. आई वडील जेवत असताना 2-3 वर्षाचं लेकरू रडायला लागलं. त्या मुलाच्या बापाने त्या मुलाच्या आईला सांगितलं, उठ, त्याला पाळण्यामध्ये झोपव. मुलाची आई तटकन उठली आणि त्याला पाळण्यामध्ये टाकलं, तर मुलाचा आक्रोश वाढला, तो आणखी जोरामध्ये रडायला लागला. रडायला लागला. आईने ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. आईचं प्रेम आहे, आईने त्या लेकराला मांडीवरती घेतलं, पण त्या मुलाच्या बापाने परत आवाज दिला, मी सांगतोय ना त्याला पाळण्यामध्ये झोपव. तिने सांगितलं त्याला मी किती वेळेस प्रयत्न केले पण तो झोपत नाही. मुलाचा बाप म्हटला तो कसा पाळण्यात झोपत नाही, त्याचा बाप झोपन म्हटला. एवढ्याशा पाळण्यामध्ये एवढा बाप कसा झोपेल? तुमच्या लक्षात येतंय ना? माणूस सहज बोलून जातो. अनुद्वेग करम वाक्यम सत्यम प्रिय हितम चेत स्वाध्यायम व्यसनम चैव वाङ्ग्यम तपोच्यते. ही वाणी देवाला समर्पित असावी. तैसे साचनी मवाळ मितले परी रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे मुखी अमृत
अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी. देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी, कारणी मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी.
मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. मुखाचं नामचिंतन व्हावं, नामचिंतनाने मुखाचं मुख सुद्धा नामचिंतनीय होऊन जावं, कारण त्या मुखाला सवय लागावी. जसं कंडक्टरची नोकरी असते पहा, त्यांना झोपेत सुद्धा हल्ल्यासारखं वाटतं, तसं नामचिंतनाला गोडीच अशी राहावी. महाभारतामध्ये ज्यावेळेस आपण श्रीमद भगवत ग्रंथ त्या ठिकाणी लावतो, भागवतामध्ये फार गोड कथा आहे. ज्या नारायणाचं नाव घेऊन ज्या अजामिळाचा उद्धार झाला, कदाचित त्या भगवंताचं त्याला नाव घ्यायचंच नव्हतं, पण मुलाचं नारायण नाव होतं. नारायण नारायण करता करता अजामिळ पापी असून सुद्धा त्याचा उद्धार झाला. अशी वाणी देवाला समर्पित असावी. पुनश्च एकदा या ठिकाणी सांगेल मी, आपला एका दिवसाचा कार्यक्रम आहे. सप्ताहाचा म्हटलं की काल्याच्या दिवशी सगळ्यांची उपस्थिती सांगितली जाते, पण एका दिवसाचा कार्यक्रम असल्या कारणाने आजच्या कार्यक्रमावर सगळी जबाबदारी आहे म्हणून सांगून जाईल. या ठिकाणी उपस्थित जिल्हा परिषद सदस्य अवधूत नाना खडके त्यांनाही मनापासून धन्यवाद देते. मोतीलाल कुचे साहेब या ठिकाणी आहेत, त्यांनाही धन्यवाद देते. किसन डुबे, रामचंद्र नरोटे, मोतीलाल जगताप आणि सौ मीराताई चव्हाण, देवीदास जगताप, डुबे दादा, शिवाजी राते ही सगळी मंडळी या ठिकाणी आहेत, त्यांनाही धन्यवाद देते. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
समागम.